महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
एक्कावन्न तोळे सोने, अलिशान फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि धुमधडाक्यात लग्न लावून दिल्यानंतरही वैष्णवी हगवण्याचा सासरी छळ सुरू होता. सासरा, सासू, पती, दीर, नणंद सगळेच वैष्णवीचा छळ करायचे. इतकंच नाही तर तिला मारहाणही करायचे. अखेर वैष्णवीनं टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या केली आहे. त्यानंतर आता हगवणे कुटुंबियांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या पोलीस कोठडीतही वाढ करण्यात आली आहे. अशातच शशांक हगवणे यानं दुसरं कुणाशी लग्न करू नये म्हणून वैष्णवीला धमकवल्याची माहिती समोर आली आहे. तू दुसऱ्याशी लग्न केलंस तर तुला आणि त्यालाही मारून टाकीन, तुझं आयुष्य उद्ध्वस्त करीन अशा धमकी वैष्णवीला वारंवार दिली जात होती, जी तिच्या मोबाईलवरील काही चॅट्स आणि कॉल रेकॉर्डिंगमध्ये असल्याचं पोलिसांना आढळलंय. वैष्णवीचं दुसऱ्याशी लग्न होऊ नये म्हणून शशांकनं तिचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी धमक्या देऊन तिच्याशी लग्न करू नका असंही सांगितल्याची माहिती समोर आली आहे. कसपटे कुटुंबियांनी स्थळे बघण्यास सुरुवात केली होती. त्यावेळी वैष्णवीला मुलं पाहण्यास येत होती. त्या मुलांना शशांकनं फोन करून वैष्णवीशी लग्न करू नका, तुम्ही मध्ये पडू नका अशी धमकी दिल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आहे. वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी माध्यमांशी बोलताना लग्नाला सगळ्यांचा विरोध असल्याचं सांगितलं होतं. मामा म्हणाले की हे लव्ह मॅरेज आहे, त्याला सगळ्यांचा विरोध होता. घरातील सगळ्यांचा विरोध असूनही वैष्णवीनं माझ्याकडे लग्न करण्यासाठी हट्ट धरला होता. तिला त्याच्याशीच लग्न करायचं होतं. त्यांच्या घरात यावरून वाद झाले. त्यावेळी वैष्णवीचे वडील आनंद ॲडमिट होते. शशांक तिच्या घरी इथे आला आणि आपण पळून जाऊन लग्न करू असं म्हणत तिला चल म्हणाला. त्यावेळी तिने माझ्या मुलाला पळून लग्न करणार असल्याचं सांगितलं. माझ्या मुलानं असं काही निर्णय घेऊ नको, वडील आयसीयूमध्ये आहेत असं सांगून तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. त्यानं लगेच मला फोन करून सांगितलं. आम्ही धावत पळत घरी आलो, तिला समजावून सांगितलं. तसेच शशांकला फोन करून सांगितलं की आपण निर्णय नंतर घेऊ. त्यानंतर आपली समाजात बदनामी होऊ नये म्हणून लग्न लावून दिलं असल्याची माहिती मामांनी दिली आहे.
महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.